बाकी आग पेटवली तर थंडी थोडी कमी वाटून राहिली.
हो ना, दोन तीन दिवस झाले थंडी थोडी जास्तच पडून राहिली.
गोल्या, तुले जास्तच थंडी लागते वाटते, पूर्ण गुंडाळून आलाय, स्वेटर मफलर.
जेवण करून आलो आता मी, म्हणून थंडी भरली अंगात, म्हणून हे स्वेटर मफलर गुंडाळलं.
तर आम्ही ना पण तर आताच जेवण केलं, आम्हाला तर नाही लागून राहिली थंडी.
थंडी घाबरत असन तुझ्यापाशी आले.
काहून घाबरणार आहे?
किती भयंकर दिसते तू, अंधारात उभं राहिलं तर आम्हालाच तुझी भीती वाटते.
चल काही नको बोलू, स्वतःले थंडी लागते ते सांग. श्याम्या, तुले का झालं एवढं खुश व्हाले?
पोरगी पाहून आला तो आज, त्याचं लग्न पक्क होत आहे.
म्हणूनच एवढा खुश आहे.
कशी वाटली मग पोरगी?
थोडीशी साधी आहे, थोडी मॉडर्न आहे, थोडीशी सुंदर आहे. कसं सांगू, मला लाज वाटत आहे.
माणसासारखा माणूस राहून लाजते का बे?
तर का करू, वाटते मला लाज लग्नाचं नाव घेतल्यावर. ऐकावं ते नवलच बापा आजकालच्या पोरांचं. नाही तर काजी, पोरीसारखेच लाजून राहिले.
आता तूही काही मनावर घे मान्या, लग्न नाही जुळून राहिलं तुय. तो पाय श्याम्या, त्याचं लग्नही जुळलं.
आता का करू मी, पोरगी मला पसंतच नाही करत.
तू यातच काही दोष असन.
मायात कायचा दोष आहे? माई हाईट कमी आहे तर माया दोष आहे का? सांग रे गोल्या, माया ह्याच्यात काही दोष आहे?
नाही रे भावा, तू यामध्ये काही दोष नाही आहे. हा मंग्या एवढा भयंकर दिसते का ज्याची आपल्याला भीती वाटते, एवढा टकला आहे तरी याचे दोन दोन लग्न झाले, पण तुया काहून नाही होत आहे माहीत नाही.
हो ना, मी एवढा साधा सिंपल असून मला पोरगी नाही भेटून राहिली. नाही याले दोन बायका कशा भेटल्या तर माहित नाही.
कशा भेटल्या म्हणजे? एकाच घरातल्या दोन बहिणींशी मी लग्न केलं, माझ्या सासऱ्याचा थोडासा भार कमी केला पैशांचा.
याले भारगीर कमी करणे नाही म्हणत, याले लालची स्वभाव म्हणते. सगळं एकट्यानंच समेटलं तुनं. तू का सांगते?
मले का लालची म्हणते? जिथं पाहिलं तिथं फक्त हुंड्याच्या गोष्टी करते.
तुले कोणा सांगितलं की मी हुंड्याच्या गोष्टी करतो पोरगी पाहायला गेल्यावर?
जास्त शायना नको बनू, आम्ही गावातच राहतो.
तर मी ना कुठं म्हटलं गावाच्या बाहेर राहते?
जेव्हा पाहिलं तेव्हा एडे चाडे करशील तर कोण तुले पोरगी देणार आहे?
कोणते एडे चाडे केले मी ना?
बायकांसारखे केस वाढवून ठेवले आहे, माकडासारखं तोंड आहे, रंग न ढंग तुझ्याकडे पाहून उलटी पण नाही येत मले.
का झालं मावशी, आताच्या आता आणले किती भांडायला लागले कचा कचा. चुप बसा ना रे, कायची भांडणं करून राहिले इतके. तू चुप बस हो मावशी, तुले कोणी बोलायला लावलं का मधात? तू चुप बस बुटक्या, एका थापडीतच तुले खाली पडतो. थांब, अंगात आली वाटते तुया जास्त. मोठ्या माणसासोबत कसं बोललाच हेही तुले नाही समजत का?
असाच आहे मावशी तो, त्याले कोणासोबत कसं बोलायचं समजत नाही.
चुप बस तू टाकल्या, तू का मावशी होतो का मी? तुयाच एवढी आहे ना. आणि तू कायचे पागल चाळे करून राहिला? देवाची पाहून राहिली, खिकी खिकी दाता काढून राहिला. मावशी, माझं लग्न जुळलं आहे म्हणून मी हसून राहिलो. तर जगात का तुझ्याच एकट्याचं लग्न जुळलं आहे का? बाईताड लेकाचा. मावशी, मला असं नको म्हणू, नाही तर मी रडून देईन. एवढा सांडासारखा वाढला पण अक्कल कवडीची नाही आले न लग्न करत आहे म्हणते. हम्म. मावशे, तुम्हाला काऊन अशी बोलून राहिली? माझ्यासोबत थोडी तुझ्या झगडा होऊन राहिला, त्या लोकांसोबत तुझ्या झगडा होत आहे, त्यांच्यासोबत भांड तू. तुले का मी भांडखोर दिसून राहिली का? थांब, तुलेही पाहतो ना त्यांनाही पाहतो आता मी. ए बापू, जा ना तुझ्या पप्पाले ना गावातल्या दोन तीन माणसांना घेऊन ये, येथे खूप मोठा झगडा होत आहे म्हणून. हो मम्मी, जातो.
ह्या मन्यामुळेच झगडा झाला सर्व, न ह्या चुगलखोर गोल्यामुळे.
चुप बस बे तू टाकल्या.
तू चुप बस बारकिया.
आता बोला, का म्हणत होते तुम्ही? एका एकाले पाहतो आता.
नाही मावशी, मी काही नाही म्हणत होतो.
मी पण. पुन्हा मावशी म्हणून राहिले?
नाही नाही, ताई ताई ताई.
हो, आजपासून तुले आम्ही ताईच म्हणू. तू एकटाच आला का रे बापू? कोणी आलं नाही का तुझ्यासोबत? सर्व म्हणत होते ह्या भानकुदार लोकांच्या मधात आम्हाला नाही पडायचं आहे, असे सर्वजण म्हणून राहिले.